Hi, good morning and welcome to Hridaan's Kitchen. चला तर मग आज बनवूया काहीतरी वेगळं, बनवूया झटपट असा नाश्ता. तर बनवूया सुशीला. हा बनवला जातो थोडा वेगळ्या प्रकारे, पोहे नाही येत हे, तर बनवला जातो kurmuryancha. तर यासाठी जे साहित्य आहे ऑफकोर्स लागणार आहे ते आहे कुरमुरे. तर हे मी बरोबर 5 वाट्या घेतलेल्या आहेत कुरमुरे. आता काय तर याला छानपैकी धुवून घेऊया. बघा, याच्यात मी पाणी टाकलेलं आहे आणि याला छानसं मी धुवून घेते आणि एका वेगळ्या ताटामध्ये ह्याला काढून घेते. आता हे धुवून झालेलं आहे. आता पुढच्या कृतीकडे वळूया. तर कढईमध्ये थोडंसं मी तेल घेतलेलं आहे. त्यानंतर आपण टाकणार आहोत याच्यामध्ये शेंगदाणे आणि थोडेसे शेंगदाणे फ्राय करून घेणार आहोत. हे बघा, या प्रकारे हे फ्राय झालेले आहेत. तर आपण आता याला बाहेर काढूया. त्यानंतर तेलामध्ये थोडीशी राई आणि जिरे टाकलेलं आहे. त्यानंतर टाकणार आहोत आपण कांदा, बारीक चिरलेला कांदा टाकणार आहोत आणि याला छानसा मिक्स करणार आहोत. त्याचसोबत आपण याच्यामध्ये मिरचीही टाकणार आहोत. तर आपण याला मस्तपैकी आपण याला सौते करून घेऊया. हे बघा, या प्रकारे. त्यानंतर यामध्ये मी थोडीशी हळद टाकते आणि मीठ स्वादानुसार आणि याला करते मिक्स. हे बघा, या प्रकारे एकदम मी मिक्स केलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपण टाकणार आहोत ते आहे बटाटे. बारीक कापलेले हे बटाटे आहेत, तर ते मी याच्यामध्ये टाकणार आहे आणि परत एकदा याला व्यवस्थित मिक्स करणार आहे आणि बटाटे शिजू देणार आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये शेंगदाणे टाकणार आहोत परत एकदा आणि टाकणार आहोत आपले कुरमुरे, धुतलेले जे कुरमुरे आहेत ते बघा या प्रकारे. आणि याला मस्तपैकी मी जे आहे सौते करणार आहे आणि टाकणार आहे कोथिंबीर आणि परत एकदा मिक्स करणार आहे व्यवस्थित. या प्रकारे आपली सुशीला तयार आहे, म्हणजेच कुरमुऱ्यांचे स्वादिष्ट असा नाश्ता आपला रेडी झालेला आहे. बघा, झटपट झाला की नाही? तर या प्रकारे बघा, करून बघा, खाऊन बघा, तुम्हाला नक्की आवडेल. ही आहे मराठवाड्याची स्पेशालिटी, ज्याला आपण बोलतो सुशीला. तर हे आपण वाढून घेऊया. हे बघा, तर हे किती सुंदर वाटते आणि टेस्टही अप्रतिम आहे याचा. छोट्या मुलांनाही भरपूर आवडते. मिरचीची मात्रा थोडीशी कमी ठेवाल तर ते जरूर खातील. यावर आपण मस्तपैकी लिंबू पिळून घेऊया आणि हे आपली सुशीला तयार आहे खाण्यासाठी. झटपट असा चविष्ट नाश्ता.
व्हिडिओ जर पसंत आला असेल किंवा आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकन दाबायला विसरू नका. तर या प्रकारे चवदार, चविष्ट आणि झटपट बनणारा असं सुशीला तयार आहे खाण्यासाठी. व्हिडिओ नक्की लाईक करा. धन्यवाद.